नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. ऐरोलीतील प्रभाग क्रमांक दहा मध्ये संत निरंकारी भवन ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतच्या पदपथाचे काँक्रिटीकरण होणार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक व महामंत्री Anant Sutar व माजी नगरसेविका शशिकला Anant Sutar यांच्या अथक प्रयत्नातून पदपथाचे काँक्रिटीकरण केले जाणार आहे. याचा भूमिपूजन सोहळा स्थानिक ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. माजी नगरसेविका शशिकला Anant Sutar यांच्या हस्ते पूजन करून ज्येष्ठ माजी नगरसेवक महादेव थोरात यांच्या हस्ते व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. माजी ज्येष्ठ नगरसेवक Anant Sutar व माजी नगरसेविका शशिकला Anant Sutar यांनी पदपथाच्या कामाचा कुदळ व फावडे मारून शुभारंभ केला. ठेकेदाराच्या वतीने Anant Sutar व शशिकला Anant Sutar यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. स्थानिक जनतेला पदपथावरून चालताना त्रास होत होता, त्यांच्या मागणीनुसार संपूर्ण पदपथ हा दुरुस्त न करता काँक्रिटीकरण करून देण्याचा निर्णय घेतला. त्याचा शुभारंभ करण्यात आला असल्याचे Anant Sutar यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना केला.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि योगायोग पण आहे की आज गणपतीची संकष्टी पण आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आज संत निरंकारी भवन ते छत्रपती शिवाजी महाराज आपले मैदान इथपर्यंत, शिवकालीनच्या मैदानापर्यंत आम्ही येथील सर्व रहिवाशांच्या सगळे फुटपाथ रस्त्याचा कामाचा शुभारंभ केलेला आहे. आमच्या येथील जनताची मागणी होती की आमच्या येथील फुटपाथ आहे काही रस्ते गटारी ती थोडीशी रिपेरिंग करायला पाहिजे. तर रिपेरिंग करण्यापेक्षा मी संपूर्ण आम्ही शशिकला सुतार मॅडम काम काढलं, इथे चांगले रस्ते कॉन्क्रीटचे व्हावे, इथं पावसाळ्याचं पाणी थांबता कामा नये आणि चालायला एकदम सुरळीत वाटलं पाहिजे. आता हे रस्ते छोटे दिसतात, कॉन्क्रीट झाले की रस्ते थोडेसे मोठे वाटतील. अशा प्रकारची सुरुवात आहे आणि मला वाटते दोन अडीच ते तीन महिन्यामध्ये हे काम होईल आणि एक सुंदर हा परिसर आपल्याला पाहायला मिळेल असं मला वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे इतर विविध उपक्रम राबवण्याऐवजी आजच्या युवा पिढीला प्रत्यक्षात इतिहास काय आहे हे पाहता आला पाहिजे, यासाठी छावा चित्रपट हा मोफत युवकांना दाखवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
बरोबर तुम्ही विषय काढला. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्ताने मी हरवर्षी काहीतरी अनेक अनेक कार्यक्रम उपक्रम राबवत असतो, वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो.
ह्या वर्षी मी थोडासा वेगळा उपक्रम करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस पाहिलं असेल दोन दोन अडीच महिने झाले आपल्याकडं संपूर्ण देशामध्ये छावा पिक्चरच्या एक लोकांमध्ये एक चांगला प्रतिसाद निर्माण झालेला आहे. मी आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तरुण तरुणींसाठी, युवक आणि युवकांसाठी छावा पिक्चर पूर्ण बालाजी थिएटर कोपरखैरण्याचे थिएटर बुक केलेलं आहे. संध्याकाळच्या वेळेला सातचा पिक्चर आहे, मोठ्या संख्येनं तरुण तरुणी ते पिक्चरला जातील. संभाजी महाराजांची आपल्यासाठी नक्की संभाजी महाराज आपल्यासाठी काय होते? राजा होते एवढंच आपल्याला माहिती आहे. राजा होते, त्यांनी आपल्याला छल किती केला, त्यांनी छल त्यांना किती करावं सहन करून घ्यावा लागला, त्यांनी केला नाही, त्यांनी किती सहन केला आपल्यासाठी, किती त्यांनी भोगले आपल्यासाठी, तेव्हा कुठे आपल्याला चांगले दिवस आलेत आणि आज आपण ते ते साजरे करतोय. परंतु ते इतिहास नुसतं वाचून जमणार नाही, इतिहास पाहायला पण लागेल आणि पाहायची संधी आज आहे आपल्याला. आणि ते छावा पिक्चरच्या माध्यमातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराज काय होते, संभाजी महाराज काय होते आपल्याला समजून घ्यावं लागेल. याकरता मी तरुणांसाठी हा प्रयोग केलेला आहे आणि आज छावा पिक्चरचा आज मी बुकिंग केलं आहे. आणि छावा पिक्चरचा आज बुकिंग केलेला आहे. छावा पिक्चरच्या माध्यमातून हा आज तरुण तरुणांना मिळेल. महिलांचा सुद्धा माझं नियोजन आहे, महिलांकरता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये छावा पिक्चर आम्ही पाठवण्याचं आमचं नियोजन आहे. त्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं आज आम्ही या कार्यक्रमाचं उद्घाटन ठेवलं, छावा पिक्चरचं उद्घाटन ठेवलं आणि आज मोठ्या संख्येनं इथं लोकही जमले आणि मोठ्या संख्येने आज संध्याकाळी छावा पिक्चर बघायला सुद्धा मुलं जातील. त्याबद्दल माझ्या मनात फार मोठा एक आवेगला आनंद निर्माण झाला आहे. म्हणून आज आजच्या आनंदाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज जयंती परमेश्वराला प्रार्थना करतो, सर्वांनाच एक दिवस असाच आनंदाचा सुखाचा जावो आणि जयंती आनंदाने सर्वांनी साजरी करावं, अशा प्रकारची मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये पूर्वीपासून छोटी छोटी घरं आहेत, त्यांना सरकारने घोषित केलेल्या योजनेनुसार घरं बांधून देण्याचा निर्णय वनमंत्री गणेश नाईक यांच्या माध्यमातून केला जाणार असल्याचेही Anant Sutar यांनी सांगितले.
हा माझा वॉर्ड आहे, हा झोपडपट्टी भाग आहे, स्लम एरिया आहे. आता अधिकृत आणि अनधिकृत आहे हा जर तरचा प्रश्न मी अधिकृत अनधिकृत म्हणू शकत नाही, परंतु अधिकृत व्हायला पाहिजे. त्यांचे घराचे टॅक्स पावती त्यांना समाधान नाही मिळत. त्यांचं घर आहे पण स्वतःला बांधायला त्यांना त्यांना महापालिका परवानगी देत नाही, सिडकोही परवानगी देत नाही. तर पंचवीस पंचवीस तीस वर्ष लोक राहतात, दोघे राहत होते, दोघांचे आठ झाले, मग आठ जण एका घरामध्ये कसे राहतील? मग आता आजूबाजूला वाढू शकत नाही, पण आकाशात वरती तर आपण दोन माले बांधू शकतो, ते सिडको महापालिका परवानगी देत नाही. मग त्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून मी आता अधिकार आमदार आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून, आपले मंत्री महोदय आहेत, त्या माध्यमातून मी शासनाला विनंती केलेली आहे की आमच्या ऐरोली नाक्यावर आम्हाला एस आर ए किंवा क्लस्टर या योजनेचा आम्हाला शुभारंभ करून द्यावा आणि मला पूर्ण खात्री आहे की लवकर ती क्लस्टर योजना येईल आणि आमच्या लोकांचे स्वप्न पूर्ण होईल.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.